सुस्वागत आलेल्या समस्त गणेश भक्तांचे हुंडीमधील जुमान दुर्के येथील पाटील परिवार सहर्ष स्वागत करीत आहेत मागील काही वर्षापासून आम्ही आमच्या घरगुती गणेश उत्सवानिमित्त पौराणिक ऐतिहासिक आणि रहस्यमय विषयांवर देखावा सादर करीत असतो त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या घरगुती गणपतीसमोर गोकर्ण महाबलेश्वरचा देखावा सादर करू जनजागृति करना चाहता एक छोटा प्रयत्न लंकाधीश रावण व त्याची आई कैकसी हे दोघे भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते रावणाची आई नेहमी समुद्र किनारी जाऊन वाळूमध्ये शंकराची पिंडी साकारून त्या पिंडीची नित्य नियमाने पूजा करीत असे एकदा रावणाने त्याच्या आईला अशीच पूजा करताना पाहिले त्यावर रावण असे म्हणाले हे माते तुम्ही या लंकादेशाची आई असूनही अशी नेहमी वाळू मध्ये पिंडी साकारून पूजा का करताय आम्ही स्वतः लगेचच कैलासावर जातो आणि अख्खा कैलास पर्वतच उचलून आणतो ठीक आहे बाळा तुझा हा पराक्रम पाहायला आम्हालाही आवडेल आता रावण आईचा आशीर्वाद घेऊन कैलास पर्वत उचलून आणण्यास निघाले त्यानंतर रावणाने कैलासावर घोर तपश्चर्या केली परंतु खूप काळ उलटून सुद्धा भगवान प्रसन्न न झाल्याने रावण अख्खा कैलास पर्वत आपल्या डोक्यावर घेऊन हलवू लागला कैलास पर्वत हलतोय हे पाहून पार्वतीने महादेवांना विचारले आज कैलासाला काय झाले आहे इतका का हलतोय तो त्यावर शंकर पार्वतीला म्हणतात हे उमा ही माझ्या एका वेड्या भक्ताची किमया आहे आता मला त्याच्या समोर जावच लागेल असे म्हणून शंकर रावणावर प्रसन्न होऊन त्याच्या समोर प्रकट होतात हे वत्सा

परंतु त्याला एक अट घालतात की इथून लंकेपर्यंत जाताना पार्वती तुझ्या मागून येईल पण तू मध्ये कोठेही थांबून मागे वळून पार्वतीला पाहायचे नाही जर तू तसं केलंस तर पार्वतीची त्याच ठिकाणी स्थापना होईल रावण महादेवांची ही अट मान्य करतो आणि पार्वतीसोबत लंकेकडे प्रस्थान करतो त्यानंतर पार्वती विष्णूंकडे प्रार्थना करते त्यामुळेच विष्णूंच्या आज्ञेखातर वाटेत त्यांना नारदमुनी भेटतात आणि ते रावणाला मागे वळून पाहण्यासाठी भाग पाडतात रावण मागे वळताच पार्वती भद्रकालीचे रूप घेते व तिथेच तिची स्थापना होते आणि ती जागा म्हणजे गोकर्ण कस्था आता नारद मुनी रावणाला सांगतात की खऱ्या पार्वतीने पाताळात मायासुराच्या मुख्याच्या घरी जन्म घेतलाय आणि तिचे नाव मंदोदरी आहे हे समजताच रावण पाताळात जाऊन मायासुराशी युद्ध करतो व त्याला पराभूत करून मंदोदरीशी लग्न करतो व तिला घेऊन तो पुन्हा लंकेत जातो लंकेत पोहोचताच रावणाची आई रावणाला तो ज्या कामासाठी कैलासावर गेला होता त्याची आठवण करून देते आणि हे लक्षात येताच रावण पुन्हा एकदा कैलास पर्वताच्या दिशेने रवाना होतो रावण पुन्हा एकदा घोर तपश्चर्या करू लागतो यावेळी देखील भगवान प्रसन्न होत नाहीत म्हणून रावण आपले एक एक मस्तक कापून भगवान शंकराचरणी अर्पण करू लागतो हे पाहून भोलेनाथ पुन्हा एकदा रावणावर प्रसन्न होतात आणि रावणाला त्याची इच्छा विचारतात हे वत्स आम्ही पुन्हा एकदा तुझ्यावर प्रसन्न झाला आता तुझी इच्छा, इच्छा हे रुद्रनाथ माझ्या पर्वत लंकेत घेऊन जायचे आहे रावणाची ही इच्छा ऐकताच भगवान शंकर कैलास पर्वता समान असे स्वतःचे आत्मलिंग रावणाला देतात परंतु हे आत्मलिंग देताना शंकर रावणाला एक अट घालतात की हे आत्मलिंग लंकेत नेताना मध्ये कोठेही जमिनीवर ठेवायचे नाही तसे केल्यास या लिंगाची त्याच ठिकाणी स्थापना होईल स्वतःच्या अति आत्मविश्वासामुळे रावण महादेवांची ही अट मान्य करतो आणि आत्मलिंग घेऊन लंकेकडे प्रस्थान करतो आता मात्र सर्व देवी देवता चिंतेत पडतात पुन्हा एकदा विष्णूच्या आज्ञे खातर नारद मुनी गणपती बाप्पांकडे जातात आणि बाप्पाला म्हणतात नारायण नारायण हे गरज आहे रावण भोलेनाथांचे आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला आहे तसे करण्यात जर तो यशस्वी झाला तर संपूर्ण सृष्टीचा तो आपल्या राक्षसी बुद्धीमुळे नाश करेल आता तुम्ही या संकटातून संपूर्ण सृष्टीला वाचवू शकता नारायण ना नारायण ठीक आहे नारदजी आम्ही लगेचच निघतो असे म्हणून बाप्पा लगेचच निघतात आणि एका गुराखी बालकाचे रूप घेऊन रावणासमोर गोकर्ण या ठिकाणी जातात रावण हा राक्षस वृत्तीचा असला तरी तो शंकराचा खूप मोठा भक्त होता तो नित्यनियमाने सकाळ व संध्याकाळ शंकराची आराधना करायचा त्या दिवशी विष्णूंच्या मायेने व सूर्यदेवांच्या मदतीने लवकर संध्याकाळ होते आता सावन संध्याची वेळ झाल्याने रावणाला त्याच्या हातातील लिंग कोणाकडे तरी द्यावे लागणारच होते इतक्यात रावणाला गुराखी बालकाच्या रूपातील बाप्पा दिसतात परंतु त्याला हे समजत नाही की हे गणपती बाप्पाच आहेत आता रावण त्या गुराखी बालकाला म्हणजेच बालका जरा इकडे येतोस का मला तुझी एक मदत हवी आहे हे ऐकून बाप्पा रावणाजवळ जातात आणि रावणाला म्हणतात बोला महाराज मी तुमची काय मदत करू शकतो हे बालका माझी आता सावन संध्याची वेळ झाली आहे त्यामुळे मला स्नान करावाच जावं लागेल परंतु मी हे माझ्या हातातील आत्मलिंग जमिनीवर ठेवू शकत नाही म्हणून मी येईपर्यंत हे आत्मलिंग तुझ्या हातात ठेव पण हे लिंग तर खूप जड दिस मी छोटा बालक हे लिंग इतका वेळ कसे पकडून ठेवू शकतो अरे फक्त थोडाच वेळ आहे हे तू नक्कीच करू शकतोस ठीक आहे महाराज पण मी तुम्हाला तीन वेळा हाक मारेन त्यानंतरही जर तुम्ही आला नाही तर मी हे लिंग जमिनीवर ठेवेन त्यावर रावण हो म्हणून आत्मलिंग त्या बालकाकडे देतात आणि स्नान करण्यासाठी निघून जातात रावण थोडे दूर जाताच तो गुराखी बालक म्हणजे बाप्पा रावणाला लगेचच तीन वेळा हाक मारतात आणि पुढे काय होते हे आता पहाच महाराज लिंग झेपेन अस झालंय लवकर या ओ महाराज आता शेवटचा पुकार आहे लवकर या हो महाराज तीन पुकार ते तीन पुकर देऊन तो गुराखी बालक म्हणजेच बाप्पा ते रिंग त्याच ठिकाणी जमिनीवर ठेवतात तितक्यात रावण घाही घाईने येतो परंतु आता उशीर झालेला असतो दिलेली कामगिरी पूर्ण करत गणपती बाप्पा सर्व देवी देवतांचा विश्वास खरा ठरवतात त्यामुळे आकाशातून बाप्पांवर पुष्पवृष्टी होऊ लागते हे रावणाने पाहताच त्याच्या लक्षात येते की हे देवी देवतांचेच कारस्थान आहे आणि त्याला त्या बालकाचा प्रचंड राग येतो तो त्या रागातच बाप्पांच्या म्हणजे त्या बालकाच्या मस्तकावर जोरात फटका मारतो म्हणूनच आजही जर गोकर्णमध्ये गेलो तर तेथील गणेश मंदिरामध्ये गणेशाच्या मूर्तीच्या मस्तकावर एक खड्डा पडलेला दिसतो त्यानंतर रावण ते लिंग उचलण्याचा खूप प्रयत्न करतो खूप बळ लावूनही ते लिंग जमिनीवरून उचललं जात नाही मात्र रावण ते लिंग उचलण्यासाठी इतकं बळ लावतो की त्या लिंगाचा आकार बदलतो त्या लिंगाचे काही भाग होतात आणि आजूबाजूच्या परिसरात जाऊन पडतात व त्या लिंगाचा आकार हा एका गायीच्या कानाप्रमाणे होतो आजही जर त्या लिंगाला स्पर्श करून पाहिले तर ते लिंग मऊ जाणवते ही भोलेनाथांचीच लीला म्हणावी लागेल रावणाच्या आत्मलिंग उचलण्याच्या प्रयत्नामुळे लिंगाचे काही भाग आजूबाजूच्या परिसरात जाऊन पडतात व नंतर ठिकाणी एक लिंग स्थापन केले जाते त्यामध्ये पहिलं आहे गोकर्ण मुख्य लिंग दुसरं सज्जेश्वर स्थान तिसरं धारेश्वर चौथ गुणावंतेश्वर आणि पाचवं मुरुडेश्वर कर्नाटक मधील या पाच ठिकाणास पंचक्षेत्र म्हणून संबोधले जाते बाप्पा या पुढे कधी असे संकट आल्यास आपल्या सृष्टीचे रक्षण कर एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा সম্পূর্ণ জগানুঝা রূপা কেবা পুলা চতু সঙ্গে সন্দেশমা দেওয়া সোকানীশ